आला पिल्लू ये इथं बसू आपण.
परवा दिवशी बी आलता की, पण तू नव्हती घरी.
ये पिल्लू, आपण तुला देते थोडं.
ह्या मिरच्या बिरच्या सगळं
चिंचणी माकुबाईच्या मायबाईच्या सवासणी चालू आहे त्या.
चिंचणी माया.
हां, चिंचणी मायाकाच्या. तर याच्या पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. तर ह्यांचं नाव राही मावशी आहे.
नीला मावशी.
नीला मावशी म्हणते ती. आणि यांना काय म्हणते ती?
रुक्मिणबाई.
रिया रखमा मावशी. आणि तिकडे आमची बहीण काय करते? काय आहे तुझ्या हातात?
मिरची.
मिरच्या नीट करते त्या. आणि पिल्लू आमचा तिकडे बसला आणि पिल्लूची दिदी बसली तिथं बघा तेव्हा का.
काय करावं काय नाही.
मगाशी माझा काढला फोटो भरपूर मोठं ठेवून.
ते बाहेर तर झालं. मला ह्या वर्षात का नाही कोणी बोलवलं, मला कोणाच्या जाणंच झालं नाही आईच्या
आमच्या बायडाला हे सांगितलं असतं ते आली असती स्वयंपाकाला.
तुमची बायडा?
बायडा हनुमाची येते ती बी.
कसं आहे हो का? माणसं काय म्हणते ते आम्हाला सवाशील नाही स्वयंपाकाला बोलवलं.
स्वयंपाकाला सवाशीच ठेवायची हो अशी म्हणते मी.
कधी आपण त्यांच्यात नसतोच बाई, ते सांगते ती मला त्यांच्या बापाच्या ह्याला आणि त्यांच्यात काय कार्यक्रम
पडली ही असल्यावर सांगते मी.
ते ध्यानातच येत नाही हो.
ते बी येते स्वयंपाकाला.
जाऊ दे.
वारं घेतं तिच्या अंगात ना त्याला.
ते इथं होती नळा दवाखाना आहे सगळं मी घेतलं इथं, पण ते त्यात आपल्याला आम्हाला जमतच नाही. कामाचे धडपड आणि इकडं कोणी काही इकडं कोणी गेलं, आम्हाला काय ठाऊक नाही म्हणते ते.
होय की मग.
आणि इथं दिवस उगवला की बाहेर निघायचं.
मग अर्थातच म्हणते ते, ते आमच्यात आले नाही ना आम्ही काय.
आता काय करावं?
त्याला काय नसतं, कुकू दिल्यावर कोणी डावलं नसतं.